नमस्कार मित्रांनो, Smart G K Guru या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दररोज काहीतरी नवीन शिकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. आजच्या व्हिडिओमध्ये नवीन दहा प्रश्न बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशाने पिवळ्या रंगाचे कपडे घालण्यावर निर्बंध लावले आहेत? पर्याय आहे ए दक्षिण Korea, B Malaysia, C America, D Bharat. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाइम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे मलेशिया या देशाने पिवळ्या रंगाचे कपडे घालण्यावर निर्बंध लावले आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे हॉस्पिटल कोणत्या राज्यात स्थित आहे? पर्याय आहे A Delhi, B Maharashtra, C Gujarat, D Kerala. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतातील सर्वात मोठे हॉस्पिटल गुजरात या राज्यात स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, अमेरिकेत भारतासारखे आधार कार्ड कोणत्या नावाने ओळखले जाते? पर्याय आहे A red card, B Aadhaar card, C black card, D green card. तर याचे बरोबर उत्तर आहे अमेरिकेमध्ये आधार कार्डला ग्रीन कार्ड या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न आहे, ऐतिहासिक महाभारत युद्ध एकूण किती दिवस सुरू होते? तुमच्यासाठी पर्याय आहेत ए दहा दिवस, बी पंधरा दिवस, सी अठरा दिवस, डी वीस दिवस. तर याचे बरोबर उत्तर आहे महाभारत युद्ध एकूण अठरा दिवस सुरू होते. पुढचा प्रश्न आहे, गुलाबी रंगाचा दुर्मिळ हिरा कोणत्या देशात सापडतो? पर्याय आहे A Russia, B Britain, C दक्षिण कोरिया, डी केन्या. असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर याचे बरोबर उत्तर आहे गुलाबी रंगाचा दुर्मिळ हिरा रशिया या देशात सापडतो. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात काळ्या वर्णाचे लोक कोणत्या देशात राहतात? पर्याय आहे A Kenya, B Japan, C Nigeria, D दक्षिण अमेरिका. तर याचे बरोबर उत्तर आहे जगातील सर्वात काळ्या वर्णाचे लोक नायजेरिया या देशात राहतात.
तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये कोणता वायू साठवला जातो? पर्याय आहे A oxygen, B L P G, C hydrogen, D nitrogen. तर याचे बरोबर उत्तर आहे काळ्या रंगाच्या सिलेंडरमध्ये नायट्रोजन हा वायू साठवला जातो. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानमधील राष्ट्रीय पेय कोणते आहे? पर्याय आहे ए केळीचा ज्यूस, बी ऊसाचा रस, सी संत्र्याचा ज्यूस, डी आंब्याचा ज्यूस. तर याचे बरोबर उत्तर आहे पाकिस्तानचे राष्ट्रीय पेय ऊसाचा रस आहे. तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, हत्ती आपल्या सोंडेमध्ये किती लिटर पाणी साठवू शकतो? पर्याय आहे ए पंधरा लिटर, बी पाच लिटर, सी बारा लिटर, डी आठ लिटर. तर याचे बरोबर उत्तर आहे हत्ती आपल्या सोंडेमध्ये आठ लिटर पाणी साठवू शकतो. पुढचा प्रश्न आहे, भारतात एकमेव रावण मंदिर कोणत्या राज्यात आहे? पर्याय आहे A Kerala, B Bihar, C Rajasthan, D Maharashtra. तर याचे बरोबर उत्तर आहे भारतात रावणाचे मंदिर राजस्थान या राज्यात आहे. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी नदी कोणती आहे? तर याचे योग्य उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले ज्ञान वाढवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.